भामटा. आज सुट्टीचा दिवस. प्रमिलाबाई आज जरा उशिराच उठल्या. सकाळचं सगळं आवरून मस्तपैकी चहाचा फेसाळता कप हातात घेऊन पेपर चाळायला लागल्या. आज सुट्टी असल्याने दिनूचा डबा करायचा नव्हता, त्यामुळे सुट्टीमुळे तोही आज उशिराच उठणार होता. पेपर चाळल्यानंतर सकाळचे व्यायाम प्राणायाम करून त्या तयार होत होत्या. तोच त्यांच्या लक्षात आलं की आज भाजी आणल्याशिवाय स्वयंपाक करता येणार नाही. नुकताच पेपर वाचला असल्याने एका बातमीचा त्यांच्या मनावर अगदी पगडा होता आणि ती बातमी होती चेन स्नॅचिंगची. एक मध्यमवयीन बाई जिच्या अंगावर बरेच दागिने घातलेले होते त्या भाजी आणण्यासाठी सकाळीच बाहेर पडल्या होत्या आणि सकाळची वेळ असल्याने रस्त्यावर तशी वर्दळ कमीच होती. तेवढ्यात मोटरसायकलवरून एक डुक्कल आली आणि पाहता पाहता त्या बाईच्या गळ्यातील पाच तोळ्याचं सोन्याचं मंगळसूत्र ओढून तोडून नेलं. त्या बाईंनी खूप आरडाओरड केली, पण ती मोटरसायकल जवळच्या गल्लीत कुठे पसार झाली ते कळलेही नाही. नंतर त्या भाजी आणायला म्हणून बाहेर पडल्या. सोसायटीच्या आपल्या त्या सोसायटीच्या बाकावर कोपऱ्यावर आपापसात बायका बोलत होत्या, भाजी आणायला जायचं तर एवढे दागिने घालून कशाला बाहेर पडायचं? एक महिला म्हणाली, पण ती दा बाई दागिन्याचा एवढा कशाला सोस पाहिजे, सांभाळता येत नाही तर कशाला घालायचे, हे मला ते कळत नाही. प्रमिलाबाई चपापल्या. त्यांनी आपला पदर गळ्याभोवती लपेटून सगळे दागिने झाकून टाकले आणि अगदी सावधपणे पुढे मागे आजूबाजूला पाहून कोणी आपला पाठलाग तर करत नाहीये ना याची खात्री करून घेतली आणि मग झपझप पावलं टाकीत त्या मंडईकडे वळल्या. मंडईत भाजी खरेदी करून त्या परत वळणार. तोच तोच त्यांना भास झाला की कोणीतरी आपल्याकडे लक्ष ठेवून लांब त्या बस स्टॉपजवळ उभा आहे आणि तो आपल्या हालचालींवरच लक्ष ठेवून आहे. त्याच्या हातात उंची सिगरेट असून मस्त मजेत झुरके घेत रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांकडे लक्ष देते. अगो बाई, आणि तो आपणाकडेच पाहते असं प्रमिलाबाईंना वाटलं. तशा त्या झपझप चालत घराच्या कंपाऊंडमध्ये शिरल्या. तेव्हा त्यांच्या जीवात जीव आला. तो दिवस सुट्टीचा असल्याने घरी काम करताना त्यांना सकाळचा प्रसंग सतत आठवत होता आणि तो विचार त्यांना अगदी सतावत होता. दुसऱ्या दिवशी सोमवार असल्याने सकाळी लवकर उठून व्यायाम, सकाळचं अन्निक आवरून दिनूचा डबा तयार करून त्या शाळेत जाण्यासाठी तयार झाल्या.
पण दागिने काढून ठेवण्यासाठी त्या विसरल्या नाही तर, कारण त्यांच्या मनामध्ये ती चेन स्नॅचिंगची भीती होतीच. त्यामुळे त्या आता जास्त सावध झाल्या होत्या. त्यांची शाळा जवळच होती आणि त्यामुळे त्या पायीच शाळेत जायच्या. त्या शाळेत शिक्षिकेची नोकरी करत होत्या. आता रस्त्यानी जाताना त्या बातमीचा परिणाम म्हणून का होईना, पण त्या अगदी सावधपणे चालत होत्या. तेवढ्यात तेवढ्यात त्यांचं लक्ष त्या बस स्टॉपकडे गेलं. अहो, आणि बघतात तर काय, कालच्याच ठिकाणी तो इसम तिथे उभा होता आणि रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांचं अवलोकन पण करत होता. अहो, तो इसम कडक इस्त्रीचे कपडे घातलेला, टाय लावलेला, गॉगल घातलेला आणि हातामध्ये सिगारेट धरून उभा होता. प्रमिलाबाईंचं मन अगदी क्षणभर कचरलं आणि त्यांना वाटलं, अरे हा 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 इसम आपल्यावर तर पाळत ठेवत नाहीये ना. क्षणभर का होईना पण त्या गोंधळल्या. एवढ्यात एक बस आली. त्या दोघांमध्ये बस आल्याने त्यांना पलीकडचं काहीच दिसत नव्हतं आणि बस गेल्यावर तो इसम दिसेनासा झाला. त्यांना कोडं पडलं की तो इसम कुठे गेला असावा. पण त्यांच्या मनाने घेतलं, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, गेला असेल कुठेतरी, आपण कशाला त्याचा विचार करायचा. आणि म्हणून त्यांनी शाळेकडे मार्गक्रमण केलं. त्या शाळेत आल्या. स्टाफ रूममध्ये जाऊन पुस्तके घेऊन त्या वर्गावर तास घेण्यासाठी निघून गेल्या. पण त्यांचं लक्ष शिकवण्यास काही लागत नव्हतं. सारखा तो इसम डोळ्यासमोर येत होता आणि त्याचा विचार मनातून जातच नव्हता. शाळा सुटल्यावर त्या अगदी सावधपणे घरी आल्या. पण येताना त्यांचं लक्ष त्या बस स्टॉपकडे गेलंच. पण ह्यावेळी तो इसम तिथे नव्हता हे पाहून त्यांना जरा हायसं वाटलं. मग घरी आल्यावर त्या इसमाविषयीचे विचार मनातून जात नव्हतेच त्यांच्या. आणि त्यांच्या मनात आलं की ही गोष्ट घरच्यांना सांगावी का नको. घरी आल्यावर घरच्या कामाच्या धबडग्यात त्या ती गोष्ट विसरूनही गेल्या आणि रात्रीच्या स्वयंपाकाला लागल्या. रात्री त्यांचे विश्वा विश्वासराव घरी आले. काही वेळाने मुलगा दिनूही आला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर, टी व्हीवरच्या मालिका पाहून झाल्यावर सर्वजण जेवायला बसले. जेवायला बसल्यावर त्यांच्या मुलांनी विषय काढला आणि तो सांगू लागला, त्यांच्या कंपनीतील एका स्त्री सहकार्याचं गळ्यातलं मंगळसूत्र, सोन्याची चेन त्या पायी बसस्टॉपकडे चालत असताना कोणीतरी ओढून तोडून नेलं. पण ते खोट्या सोन्याचं असल्याने त्यांचं तसं नुकसान काही झालं नाही, पण त्यांना मानसिक धक्का बसला. खूप त्या घाबरल्या होत्या.
ही बातमी ऐकून प्रमिलाबाई कावऱ्या बावऱ्या झाल्या आणि आपली घटना घरात बोलावी की नाही. पण परत त्यांनी तो विषय कानाआडच टाकला. पण विश्वासरावांना मात्र त्या बजावण्यास विसरल्या नाही तर की हे बघा, आजच्या आज बँकेत जाऊन घरातून काढून ठेवलेले सगळे दागिने लॉकरमध्ये ठेवून यायचे. त्यावर दिनू अगदी हसला आणि म्हणाला, हे आई, अगं तू अगदी घाबरलेली दिसतीस बरं का. गळ्यातील दागिने काढून लगेच लॉकरमध्ये ठेवण्याचा हुकूम सोडलास की बाबांना. त्यावर त्यांनी थोडं हसल्यासारखं केलं आणि जेवणानंतरचं आवरावरी करायला लागल्या. असेच पंधरा वीस दिवस गेल्यावर सकाळी शाळेत जाताना तो इसम पुन्हा दिसला. अगोबाई, दिसलाच नाही तर त्यांच्याकडेच चालत येताना त्यांना दिसला. अहो नव्हे नव्हे तो त्यांच्याजवळ आलाच. मनातून प्रमिलाबाई खूपच घाबरल्या, पण पण चेहऱ्यावर मात्र त्यांनी तसं दाखवलं नाही हं. त्यांनी आपल्या चालीची गती वाढवली. अहो तशी त्या इस्मानी पण त्याच्या चालण्याची गती वाढवली की शेवटी प्रमिलाबाईंना त्यांनी गाठलंच आणि म्हणाला, नमस्कार मॅडम, मी रोज साधारण याच वेळेस आपणास इथून जाताना पाहतो. आपण कुठे नोकरीस वगैरे जाता की काय? क्षणभर प्रमिलाबाईंना काहीच उमजेना काय उत्तर द्यावे ते. पण त्या धीर धरून म्हणाल्या, हे बघा, मी आपणास ओळखले नाही. त्यावर तो तरुण हसून म्हणाला, आपण पूर्वाश्रमीच्या प्रमिला सुळे आहात का? नाही, कारण आपण अगदी आमच्या त्या प्रमिलेसारख्या दिसता. अहो मी रोज तुम्हाला पाहतो, पण मग आज विचार केला की तुम्हाला विचारायचंच. त्या म्हणाल्या, हे बघा, बरोबर आहे, मी पूर्वाश्रमीची प्रतिम प्रमिला सुळेच, तरीही मी तुम्हाला ओळखत नाही. आणि त्यांच्या मनात क्षणभर विचार आला, बराच भामटा दिसतोय की, आपली बरीच माहिती यांनी काढलेली दिसतीये आणि आता जुनी ओळख दाखवायचा प्रयत्न पण करतोय. पण असो, त्या तरुणास त्यांनी परत स्पष्ट ऐकवलं, हे बघा, मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्हाला तर माझं नाव, इतर सगळी माहिती कशी काय हो माहीत आहे? तेव्हा त्या तरुणांनी आपली ओळख सांगायला सुरुवात केली. मी अलेबिक कंपनीचा एम आर म्हणून नोकरी करतो, याच भागात राहायला आलो आहे आणि रोज सकाळी कामावर जाण्यासाठी येथूनच बस मिळते. त्याचवेळी आपणही जाताना दिसता. माझे नाव आनंद महाले असून आपण फिरोदिया हायस्कूलमध्ये एकाच वर्गात शिकत होतो आणि आपण वक्तृत्व ब स्पर्धेत बऱ्याच वेळा सहभागी पण झालो होतो. अहो एवढंच नाही तर आपण आपल्या शाळेतर्फे राज्यस्तरावरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये पुण्याला सुद्धा गेलो होतो आपण. पण आपण हे सगळं विसरलेलं दिसत आहात.
आनंद महाले हे नाव ऐकल्यानंतर प्रमिलाबाईंना एकदम आठवल्यासारखं झालं आणि त्यांना एकदम ओळख पटली आणि त्या म्हणाल्या, अरे आनंद, तुझ्यात किती बदल झाला रे. अगदी किरकोळ प्रकृतीचा तू तेव्हा होतास आणि आता आता तुझ्या किती बदल झाला रे, कसं ओळखणार मी? त्यावर आनंदही म्हणाला, हो तुमच्यातही बराच फरक झालाय हो, त्यामुळे मीही आपणास ओळखलं नाही, पण ना मला अंदाज आला होता तो खरा ठरला. म्हणूनच मग आज समक्ष बोलून सोक्ष मोक्ष लावायचा असं मी ठरवलं. तुम्हाला भेटून खूपच आनंद झाला आणि आपले ते शाळेतले दिवस आठवले. त्यावर प्रमिलाबाईंनाही आपले शाळेतले ते दिवस आठवले आणि क्षणभर त्या विश्वात त्या अगदी रमून गेल्या. तेवढ्यात तेवढ्यात आनंदची बस आली. त्या तेवढ्या कमी वेळात प्रमिलाबाईंनी त्याला त्यांच्या घरचा पत्ता दिला, फोन नंबर दिला आणि सुट्टीच्या दिवशी फोन करून घरी येण्याचं आमंत्रण पण दिलं. आनंद बसमध्ये बसून गेला सुद्धा. पण इकडे प्रमिलाबाई मात्र आपल्या शालेय जीवनात अगदी हरवून गेल्या होत्या. त्यांच्या मनावरचं मनामनाचं ओझं कमी झाल्याने अगदी त्या खुशीतच शाळेत गेल्या आणि आज अगदी रंगून रंगवून मुलांना मराठीचाच तास असल्याने मराठी धडा शिकवू लागल्या. एवढंच नाही तर त्यांनी मुलांना गृहपाठ म्हणून एक निबंध लिहून आणण्यास सांगितला आणि निबंधाचा विषय दिला, बऱ्याच दिवसांनी मला भेटलेला माझा शाळकरी मित्र. त्यांच्यातील हा बदल स्टाफ रूममध्ये सर्व सहकाऱ्यांच्या लक्षात आला बरं का. तसं त्यांनी त्यांना बोलूनही दाखवलं. त्यावर प्रमिलाबाईंनी अगदी दिलखुलासपणे सगळी कहाणी आपल्या सहकाऱ्यांना ऐकवली आणि आपला एकेकाळचा सहकारी मित्र बऱ्याच दिवसांनी भेटला, त्यामुळे आपण किती खुश आहोत हे सांगितलं. त्याच्या भेटण्यामुळे क्षणभर का होईना पण शाळेचे दिवस पुन्हा आठवले. त्यामुळे त्यांना आनंदाचा ठेवा मिळाल्याचा आनंद झाला. तो त्यांच्या मुखावरून अगदी स्पष्ट दिसत होता. पण मनातल्या मनात त्या ओशाळल्या बरं का, की ज्याला आपण भामटा समजत होतो तो चक्क आपला एकेकाळचा शालेय सहकारी निघाला. आणि हे विश्वासराव आणि दिनूला सांगताना त्यांची अगदी हसून हसून पुरेवाट झाली. <laughs> धन्यवाद.